आले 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 आले. काय धामाधामाने सावकाश आले. लय टाइम लावला त्यांनी यायला. आता आम्ही बी काय लय फास्ट नाही आलेलो, दामाने झालो आम्ही येतानी. गेले पुढं, पुढे गेले रे. चला जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. चला बाबा पण आता झालो श्रीगोंद्याहून, जरा फ्रेश झालो, हातपाय तोंड धुतलं आणि म्हणलं जरा जरा गार लागतंय मरणाचं लय, म्हणलं जरा चिया प्यावा गरम गरम, जरा बरं वाटन जरा बोलत पहिले हा भारी पैकी वाटन. पण गेलो बाबा म्हणलं श्रीगोंद्यापर्यंत आणि श्रीगोंद्यातून त्यांना सोडलं तिथं आणि तिथून ती मग गेले. एकतर कसं आहे भावांनो बहिणींनो, आता जाता जाता भरपूर असं म्हणजे त्यांना रडायला बी येत होतं, कारण बऱ्याच दिवसातून दिवसातून आपल्या म्हणजे घरी सगळीजण गोळा झाली होती, म्हणजे अख्खी फॅमिली आपली गोळा झाली होती. पण आता त्याच्यातच फक्त दोन नव्हती माणसं, तर ती माणसं कोण नव्हती आपल्या फॅमिलीत तुम्हाला चांगलं माहिती आहे, म्हणजे राजूभाऊ आपला पिंकी. पण जाऊन आता त्यांच्या पद्धतीने ते काय आले नाही, त्याच्यामुळे आपण काय त्यांचा एवढा विषय काय घेऊ शकत नाही तर. पण बाकीची सगळी फॅमिली होती. पण चार पाच दिवस कसे निघून गेले काय कळलं बी नाही आनंदात. चला जाताना आता इथून जाताना तर तुम्हाला तर व्हिडिओ आलाच बघायला, असं काय नाही. तूमची पूनम ताई आपली सासूबाई रडत होत्या. आणि ती कसं असतं की आनंदाचा अश्रू असते ती, आनंदाचा अश्रू. पण आज गेले, आता आज काय गेल्यानंतर कसं एक मनाला हुरहुर वाटायला लागली की आपले चार पाच दिवस कसे गेले निघून काय कळलं नाही. पण आज सगळं घर कसं मोकळं मोकळं वाटायला लागलं ना, मोकळं मोकळं वाटायला लागलं घर. हा कारण म्हणा ना आता जरा आता कसं आपलं बी काम होतं तालुक्यात, मग आता एवढ्यातच आलो होतो आपण. त्यांना बी लई टाइम झाला, पाच सुर तालुक्यामधून ती चार वाजता गेली. आता चार वाजता गेले, आता कसं आहे त्यांची कुटी बारीक. आता पाहुणा काय साडू आपला लय फास्ट गाडी चालवीत नाही, दमादमानीच गाडी चालवीत होती हो, दमादमानी. मग आता अजून बी ती पोचलेत का नाही ही काय सांगता नाही येत बुवा आपल्याला अजून. कारण मगाशी आपण ज्यावेळेस तिथं होतो तालुक्यात त्यावेळेस आपण विचारलं निघताना, त्यावेळेस ती कुरकुमच्या पुढे होती. तिथून बी अजून बरंच अंतर त्यांना जायचं होतं, म्हणजे मी म्हणतो आठ साडेआठ तर नक्कीच त्यांना वाजणार जायला. आता फार जवळजवळ गेली असते म्हणायचं, पण संध्याकाळी त्यांना बी गेल्यावर करमायचं नाही. पण कसं असतंय, चला पाहुण्या रवायचे की इथं किती दिवस असतात. मी म्हणतो जरी चार दिवस राहिलं, आठ दिवस राहिलं, पंधरा दिवस राहिलं, महिनाभर राहिलं तरी शेवट ज्याच्या त्याच्या घरी ज्याला त्याला लावा म्हणजे जावंच लागतंय ना. पण आता तुम्हाला बी मी सकाळी बी व्हिडिओ टाकला होता, कसं आहे आपण काय जे आता काय बोललो नाही भावानं बहिणींनो. आता आपली इच्छा होती की सासूबाईंनी इथं राहावा दोघांची, तुमच्या पूनमताईची आपली इच्छा होती की खास त्या कारणामुळे आपण घेऊन आलो होतो इथं, की बुवा त्याला आराम मिळेल, आजारी आहे, तब्येत चांगली होईन जरा, आहे का नाही. पण आता कसं आहे, आवी दादाला बी इकडं आपण बोललो होतो खास खास कामधंद्यासाठी रांकील लागन सुधरन, पण नाही त्यांना आता सुधरायचं तर आपण का तरी काय करणार आहे. हा शेवट आपल्या पद्धतीने जेवढा प्रयत्न करायचा तेवढा केलेला आहे. पण आता जर त्यांना जर वाटत नसलं की आपल्या जीवनात काय सुधारणा व्हावा, काय बाबा बहिण त्या पोर सासरवडी सांगा बरं तुमच्याच मनामध्ये, हा काय सुधारणा आहे तिथं? सुधारणा करायसाठी लोक भरपूर असे म्हणजे बार बार जातात, पण आपल्या गावापेक्षा त्यांचं गाव लय मोठं आहे, सुधारित गाव आहे, पण ह्यांना सुधारता येईना असा विषय. मोठमोठाला बाजार येतं, कुठला बी धंदा करायचा म्हणलं तर तिथं सगळ्या सुविधा येतं, करू शकतो आणि कमवून खाऊ शकतो. पण ती डोकं चालायला पाहिजे ना त्या ठिकाणी. आता आपलं काय खेडगाव आहे, बारीक छोटंसं गाव आहे हो, तिथं काय, पण हिथं बारीक छोटंसं गाव असून जर पावसा पाण्याचं पाऊस पाणी जर चांगला झाला तर भरपूर अशी कामं असतात आपल्याकडे. एक तर आपल्या इकडे कसं आहे, उन्हाळ्यातच अडचण असती, उन्हाळ्यात कामं नसतात फक्त, नाहीतर मग असतात काम. बरं चला, चहा झालाय जरा बायकोला गरम गरम चहा घेऊन जातो. आता बायकोला कसं आहे, बसली बायकोला आली आठवण आईची, काय रडत होती का काय बघावं लागेल जाऊन. आता काय रडलं आणि पडलं आणि काय झालं तर काय, शेवट गेली. आपण मस्त आपल्या मनात होतं इच्छा रावा रावा, त्यांना रावशी वाटणार काय करायचं नेमकं. इकडे रे गाळण आणखीन कुठे गेली?
हम्म.
तुम्हाला प्यायचं असलं तर प्यायचं हो,
नाही, आम्हाला नाही प्यायचा.
नाही म्हणलं पियताना म्हणून आपला केला,
हम्म. शिवण्या पिन.
मग शिवणाला दे नंतर तो
हम्म.
बंद करतो. गार हवा येते मग बाहेर. बरं चहा काय रडते का काय?
नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव,
नाही हो.
हा
शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव.
बघ आता भावानं बहिणीनं बायको खुशाल रडायला लागली म्हणल्यावर काय करायचं आता? हा
रडू नकोय मम्मी.
अय अहो बघा आता तुम्ही सकाळी व्हिडिओ काढलेला आहे, रड रडायचा व्हिडिओ आहे दुपारी जाताना. मग आता ती आई रडत होती ना त्याच्यात आपली सासूबाई, आता ती बघून बायकोला जास्तच रडा यायला लागले. हं? आता काय आहे बाबा ना बहीण, आता कवर रडणार आहे असं? किती रडलं नाही कोपरा धरला तरी काही. हा पण काय कधी आपली सासूबाई आपल्या इकडे म्हणजे आतापर्यंत येण्याचा प्रयत्न नाही केला, राहिली नाही आपल्याकडे नाही काही. आणि किती वेळा तरी आपण इकडे आपल्याकडे बोलिलो होतं, पण शेवट आपण गेलो तेव्हा इकडे आपली सासूबाई आली, ती बी आजारी होती. जर आजारी नसती तर आली बी नसती, खरं सांगायची परिस्थिती. चहा पी. अजून पोहोचली नाही ती, त्यांना सांगितलं गेल्यानंतर म्हणजे पोहोचल्यानंतर फोन करा म्हणलं. ऐ पूनम चहा पी ना. तुम्हीच सांगा बाबा ना बहीण समजून, आता जाऊन द्या. होय आता गेली त्यांच्या घरी, काय करणार आहे आता मग? हा मग आपला जीव तुटतोय, मस्त त्यांच्यासाठी दुरत होता, मस्त वाटत होतं की बुवा चांगलं बाबा राहावं आपल्यापाशी त्यांनी. पण काय जाऊन दादा दा तुम्ही म्हणता दाजी काय सारखं सारखं तेच विषय तेच विषय, पण आता काय करायचं बाबा ना बहीण, आता बायको रडत म्हणल्यानंतर दाजीला टेन्शन येणारच ना राव. हम्म बाहेर राव जिम जिम चालू आहे, बाहेर तर घराच्या बाहेर निघूशी वाटा. आज आहे ना, आज भावानं बहिण खोटं नाही सांगत तुम्हाला सांगतो. आता मी इथून श्रीगोंद्यात गेलो आहे ना, आम्ही सगळ्यांनी वडापाव पुरी भाजी खाल्ली. कसं आहे म्हणलं कुठं जेवायचे परत रस्त्यानी? हा आता सकाळी म्हणजे इथं बराच टाइम झाला इथं, आणि निघायला स्वयंपाक पाणी म्हणजे काय म्हणजे उरकला नव्हता ना. आणि बरं आता म्हणलं ही केव्हा पोचायची म्हणून गाय गडबडीने निघालो सगळेजण. आणि मग तालुक्यात गेल्यानंतर मग वडापाव पुरी भाजी खाल्ली. म्हणलं जाते नाही का एकदा गाडीवर बसल्यानंतर परत रस्त्याने असा पाऊस पाणी सगळं काय. हा चला मग भावानं बहिण बाय बाय सगळ्यांना.